नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, राज्याचं आणि देशाचं लक्ष लागलेल्या आमदार अपात्रता सुनावणीचा निकाल शिंदे गटाच्या बाजूने लागला. ठाकरे गटाला धक्का बसला असला तरी सर्व आमदार पात्र असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. खरी शिवसेना शिंदेचीच असल्याचे शिक्कामोर्तब विधानसभा अध्यक्षांनी केले. या निर्णयामुळे शिंदे गटात आनंदाची लाट आहे, तर ठाकरे गट या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे. मात्र या निर्णयाने आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर कसे होतील याबाबत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोठे विधान केले. निर्णयाचे ठाकरे गटाला आणि महाविकास आघाडीला फायदा होईल असे मत अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केले. जाणकार आणि राजकीय विश्लेषकांनी या निर्णयाचा फायदा ठाकरे गटाला होईल असा अंदाज व्यक्त केला. त्यानंतर बघा, विधानसभा अध्यक्षाच्या या निर्णयानंतर ठाकरे गटाच्या बाजूने एक सहानुभूतीची लाट निर्माण होऊ शकते असा अंदाज जाणकारांचा आहे. टाइम्स ऑफ इंडियाने याबाबत वृत्त प्रसिद्ध केले आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केला आणि उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्रीपद गेले तेव्हाही राज्यात जनतेमध्ये एक सहानुभूती दाटून आली होती. जाणकाराच्या अंदाजाला दुजोरा देणारे विधान शरद पवारांनी केले.